एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. संतोष देशमुखांना खोट्या बलात्काराच्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्लॅन होता. बरोबर ऐकताय, अगदी खोट्या गुन्ह्यात त्यांना अडकवण्याचा प्लॅन होता. गोपनीय साक्षीदारांचा जबाब Saam टीव्हीच्या हाती लागलाय आणि त्यातून ही माहिती समोर येते. देशमुखांना अडकवण्याच्या प्लॅनसाठी झालेल्या बैठकीत गोपनीय साक्षीदार उपस्थित होता आणि त्याने जो जबाब दिलाय त्यानुसार खोट्या रेप केसमध्ये देशमुखांना अडकवण्यात येणार होतं असं कळतंय. देशमुखांना अडकवण्याचा प्लॅन नेमका कसा आखण्यात आला होता जरा सविस्तरपणे पाहूयात. तर बीडमध्ये बीड नांदूर फाट्यावरील हॉटेलमध्ये विष्णू चाटेच्या वाढदिवशी एक पार्टी होती. तर त्यात जेवताना विष्णू चाटेचे सहा डिसेंबरच्या वादावरून घुलेला टोमणे सुरू होते. आम्ही कमवायचं तुम्ही गमवायचं असं विष्णू चाटे घुलेला म्हणाला. तर आपलं जीवन कुत्र्यासारखं झालंय असंही चाटे सुदर्शन घुलेला म्हणाला. आणि तू तुझी इज्जत घालवली आणि आमची घालवल्याचं चाटेनं विधान केलं होतं. सरपंचाला उचलून तीनशे शहात्तरचा गुन्हा नोंदवतो असं घुले चाटेला म्हणाला होता. तर तुला काय करायचं ते कर, नाहीतर गावाकडे जा, चाटेनं घुलेवरती असं विधान केलं होतं, त्याला असं म्हटलं होतं. तर एकंदरीतच आपण पाहतोय की अगदी खोटा रेप केस जी आहे ती देशमुखांवरती लावण्यात येणार होती, मात्र त्यातच त्यांचा मृत्यू झाला. त्यांना मारहाण करण्यात आली ज्यात त्यांचा मृत्यू झालाय.